नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती रुपये दर मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे नक्की पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आली आहे 10,300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4250 रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली आहे 1650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे धुळे. जात आहे हायब्रिड. आवक आली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. जात आहे लोकल. आवक आली आहे 13,368 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सांगली. जात आहे लोकल. आवक आली 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4892 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला 5200, तर सर्वसाधारण दर मिळाला 5046 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. जात आहे लोकल. आवक आली 2588 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला 4380 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4350 रुपये प्रति 10 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे ताळसळ. जात आहे नंबर 1. आवक आली 607 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला. जात आहे पिवळा. आवक आली 7161 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून म्हणजे कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या पण जिल्ह्याचे सोयाबीन बाजारभाव कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.